नमस्कार मंडळी, राम राम. स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी खूप दिवसानंतर व्हिडिओ शूट करण्यासाठी घेतला आहे. बोल ना आता, तुला काय करायचं आहे आता? बोल बरं. हां, तर आज्ञाला आता झोपायचं आहे. दुपारचं वाजलं 1. आता सगळं काम वगैरे आवरून झालं आहे. आज आहे सोमवार, आज उपवास पण आहे. तुम्हा सर्वांचे झाले का जेवण? चला म्हटलं आज डेली रुटीन. बरेच जण बोलतात की तुम्ही तुमचं डेली रुटीन पण दाखवत जा आम्हाला आणि व्हिडिओ का बरं नाही करत?
ते गुळाचं.
हा?
गुळाचं.
काय?
गुळाचं.
गुळ? तिळगुळाचा? हां, बोल मग. हिला तिळगुळाचं बोल तुमच्याबद्दल. बोल बोल बोल. तिळगुळ घ्या.
तिळगुळ घ्या.
आणि गोड गोड बोला.
आणि गोड गोड बोला.
आमचे तिळगुळ सांडू नका.
आमच्या तिळगुळ सांडू नका.
आणि आमच्याशी भांडू नका.
आणि सुनाडू नका.
हां.
ती मी
2 मिनिट. तर आजपासून
आजपासून
मी रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओला खूप सारा प्रेम देत चला. अरे थांब ना, फोन आला बापाचा. मध्ये आज्ञाचं पण खूप दुखत होतं. आज्ञाला कांद्या ते निघालं होतं, कांद्याची लागण वगैरे, त्याचा मी ब्लॉग बनवणार होते. पण कांद्याला म्हणजे रोपटाला एवढी हालत होते आमची की बास. त्या बाया एवढ्या चपळ होत्या ना कांदे लावणाऱ्या, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर हाल झाली आमची. आणि कांद्याची लागण झाली आणि आज्ञाला पण कांद्या निघाल्या, तर कांद्या पण भरपूर होत्या तिला. मग ते लहान असल्यामुळं रडणं ते चालूच होतं. मग त्याच्यात 7-8 दिवस गेले. म्हटलं चला, तर बरेच जण बोलतात की तुमचं डेली रुटीन वगैरे दाखवायचं आम्हाला किंवा मग ब्लॉग का नाही बनवत?
मम्मी, उशी ठेव ना.
कुठं ठेवू उशी?
इथं.
इथं का बरं? लोट ठेवू का? बोल, तुला बोलायचं होतं ना? आज्ञा काय म्हणते बघा. बोल बोल. खाली आहे ना. बोल ना आज्ञा.
चमच.
हां? काय म्हणले?
उलट.
काय?
उलट सोनं.
<laughs> आता पूर्ण बरं वाटतंय, तर खेळती पण आता चांगलं, रडत पण नाही. तिचे कान्या असल्या जरा त्रास पण तेवढाच, आग जास्त होती. आता थंडीचे दिवस आहे, त्याच्यामुळे एवढा आग नाही होत बघा, पण उन्हाळ्यामध्ये असेल का खूप, खरंच खूप त्रास होतो, है ना? तुझं बरं आहे बच्चा आता? हां, सांग बरं ते मामा त्यांना बरं आहे का? इकडे ना, सांग ना, सांग ना. तू झोपायचं? झोपेला पण आलेली ती.
नाही, मी झोपायचं.
का बरं?
अरे, आधी होते त्याचे ना.
व्हिडिओ करायचा आधी. ती बोलते आधी व्हिडिओ करायचा आहे.
दोन.
दोन व्हिडिओ करायचे का? पण तू बोलत पण नाही मग. बोल बरं.
नमस्कार.
हम्म? चल बोल ना, बोल ना ग.
ए बाई, मी कुठं पैसे
हा, बरी म्हणा आता, माझं मला बरं वाटतंय है ना? बोल बरं. बोलणार आहे का नाही तू?
बोलणार नाही.
बोल ना मग. तुला कुठं काढणे आले दाखव बरं. कुठं आल त्या? कुठं आल दाखव बरं. हा? कधी दाखवती तू? हा, पोताला आल त्या. ही बघ, साल्ट निघले पूर्ण ना, है ना?
मी असे खाली खाली फोडते.
ती काय बोलती? मी खाजू खाजू फोडल्या. दाखव. हा ना? कशा फोडल्या तू? खाजू खाजू फोडल्या? अरे, लय त्रास होत होता, दुखत होत्या. हा ना? तू कशी रडत होती मग? कशी रडत होती? नाही, चू चू चू. आता कर कपडे खाली. हा, तू झोपायचं आता? बस ना आता, बस. लय साल्ट निघले आहे ना? पोटाला पण होत्या, पाठीला होत्या आहे ना, तोंडाला, हाताला.
हाताला.
हा.
हाताला.
हाताला पण होत्या. अजून कुठे होत्या ग?
हाताला फुले फुट्या.
हा.
पाठी बी होती समजा मिळाला.
पाठीला दाखवते का? पाठीला पण होत्या. दाखवते सगळ्याकडे तुम्हाला. तर ओळख झाली आहे ना, आहे ना?
आता तरी.
हा, लाजती का मग तू?
आती.
लाजती का बरं? त्यांना मला झोपायचंय.
झोपायचं.
हा.
दोन तीन उड्या करायच्या ना, दोन तीन उड्या.
दोन तीन व्हिडिओ करायचे का?
हा.
कुणाला? तुला?
तुला.
मला करायचे का?
मला, मला तुला.
हा.
मला तुला.
कशाला पाहिजे आपल्याला व्हिडिओ?
पाहिजे.
कशाला पाहिजे?
पाहिजे.
कशाला पण?
पाहिजे. ओरडचे.
हं? आता इथं बसलीस का वय? इथं बसली हे.
हुई.
होय.
मी पण जाणार.
चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चला, ए, चला उलाला.
इथं येऊन बोल ना, समोर आहे ना, कॅमेरा समोर आहे ना. हां, व्हिडिओ आवडल्यास
उद्या आला.
लाईक करा.
लाईक करा.
कमेंट करा.
कमेंट करा.
शेअर करा.
शेअर करा.
आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का?
आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का?
आवडत असेल तर
आवडत असेल तर सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा. हा, मी आज्ञा.
मी आज्ञा.
आणि मी मी कोण आहे?
मी मी बाळे.
हा, ही बाळ आहे. चला, बाय.
चला, बाय.